नमस्कार. 28 तारखेला मैदान होते उंबरगाव इटकी या ठिकाणी मैदान होते आणि ते मैदान जे आहे ते एक आदत एक बैल असं मैदान आहे आणि त्या मैदानामध्ये महाराष्ट्रातील एक टॉपचे बैल त्या ठिकाणी पळणार आहेत, परंतु सगळ्यांचा लाडका बैल त्या मैदानामध्ये दिसेल बकासुर. हा बकासुर बैल आपल्याला उंबरगाव इटकी या मैदानामध्ये एक आदत एक बैल या मैदानात दिसेल आणि नक्कीच बकासूर त्या मैदानात येतोय म्हटल्यानंतर त्याचा पैरा कोण असेल या बकासूरचा सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. या बकासूरनं अनेक विक्रमांचे महामेरू उभे केलेले आहेत. नक्कीच आणि आदतचं मैदान आहे. आदतचं मैदान म्हटलं की एक शिस्तीचा बैल लागतो, एक लहान असू द्या पण तो शिस्तीने पळणार असेल तर बकासूर हा गुलाल घेतोच. आणि नक्कीच बकासूरचा पैरा कोण असेल, बकासूरचा पैरा जो आहे तो विसापूरकरांचा कार्तिक असा सांगितलं जातो. दोन पैरे आहेत, त्यामधील एक असू शकतो आणि नक्कीच विसापूरचा कार्तिक सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे तो काय कमालीचा आहे. प्रथमतः बकासूर सोबत तो पळालेला होता आणि त्या बकासूर सोबत पळून त्या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी झालेला होता आणि तिथूनच तो बैल चर्चेमध्ये आलेला होता विसापूरकरांचा कार्तिक. आणि नक्कीच आता हा विसापूरकरांचा कार्तिक नंतर हरण्यासोबत पळाला, तिथं सुद्धा एक नंबर केला आणि नक्कीच तो विसापूरचा कार्तिक उंबरगाव इटकी या मैदानामध्ये मोठं बक्षीस आहे 1 लाख रुपयाचं. त्या मैदानामध्ये आपला सगळ्यांचा लाडका बैल बकासूर दिसेल पळताना त्या बैलासोबत, किंवा चर्चा चालू आहे दुसरा एक बैल आहे आता एक गुलालाचा बेताज बादशाह आहे असा हा पुष्पराज या बैलासोबत चालू आहे. नक्कीच पुष्पराज हा बैल सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. चिंचाळे मैदानामध्ये त्या बैलानं पुष्पराज या बैलासोबत पळून मोठ्या मोठ्या बैलांना हरवले. उदाहरणार्थ देतो, पुष्पराज आणि जलवा ही जोडी सेमी गटाला पळाली होती चिंचाळे मैदानामध्ये आणि नक्कीच त्या गटामध्ये मुरुमकर सॉरी जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर होता आणि त्याच्यासोबत सर्जा होता गारळेवाडीकरांचा. या गाडीला पराभूत केलं होतं या पुष्पराजनं आणि जलवानं. असाच हा पुष्पराज बकासूर सोबत पळण्यासाठी सज्ज झालेला आहे उंबरगाव इटकी या मैदानामध्ये. आता बकासूर खूप दिवस झाले मैदानामध्ये दिसत नाहीये, परंतु तुम्हाला मी सांगितलं कोणत्या कारणामुळे बकासूर हा मैदानापासून लांब होता. नक्कीच मी तुम्हाला सांगितलंय काल मोठं मैदान होतं, त्या सुद्धा मैदानामध्ये आपला सगळ्यांचा लाडका बैल बकासूर दिसला नव्हता, परंतु तो दिसतोय आणि नक्कीच सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे तो पुष्पराज काय पळतोय. हा डावी खांदी पळतोय, दोन्ही खांदी पळतोय आणि नक्कीच बघूया, कारण की असल्या बैलांची धमक सगळ्या बैलांना सगळ्या महाराष्ट्रात बघायला मिळते आदत वासरांची आणि नक्कीच त्या आदतच्या मैदानामध्ये बकासूर कमबॅक करतोय आणि नक्कीच कमबॅक आपला पुष्पराज आणि विसापूरकरांचा कार्तिक या दोघांच्या मधीलच एक पैरा आहे. फिक्स असेल मी त्यावेळेस सांगू, परंतु चर्चा तीच चालू आहे सगळीकडे आणि नक्कीच बकासूरचा पैरा हा सहजासहजी तरी कुणाला समजत नाही, परंतु चर्चा चालू आहे दोघांच्या नावांची. बघूया आता त्या मैदानात 100% बकासूर पळताना दिसेल आपल्याला आणि नक्कीच बकासूर मैदानामध्ये असेल तर लोक शर्यत बघतायत. जर तो शर्यत मैदानामध्ये जर नसेल तर कोणी बघत नाही शर्यत. सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे तो बैल खूप आणि म्हणजे खूप लाडका बैल आहे. सगळ्यांचा जीव त्या बैलावरती आहे. नक्कीच तो मैदानामध्ये दिसला की माणसांना खूप बरं वाटतं. शर्यत बघणाऱ्यांना सुद्धा आनंद होतो. लाईव्ह बघणारे सुद्धा व्ह्यूज जास्त असतात लाईव्हमध्ये, परंतु ज्यावेळेस बकासूर नसतो त्यावेळेस गर्दी होत नाही, कुणी बघत सुद्धा नाही. नक्कीच या बैलाची क्रेज सगळ्या महाराष्ट्रामध्ये आहे. नक्कीच उंबरगाव मैदानामध्ये तयारीला लागलेले आहेत. जे बकासूरचे दोन पैरे आहेत त्यातले बघूया नक्की कोणता पैरा त्यामधील एक असेल. नक्की पैरा चेंज बी होऊ शकेल, कारण की बकासूरचा जो पैरा जो आहे तो सहजासहजी कुणालाच सापडत नाही या बैलगाडा क्षेत्रामध्ये. असा एक कमी बैल आहे आणि नक्कीच एक अंदाज आपण लावू शकतो, परंतु चर्चा चालू आहे सगळीकडे म्हणून मी सांगतोय. परंतु 100% त्या मैदानामध्ये बकासूर आपल्याला पळताना दिसेल आणि नक्कीच गुलाल खूप दिवस बकासूर मिळवतोय, परंतु एक नंबर खूप दिवस झालं मिळवला नाहीये. कारण की तुम्ही बघितलं चिक्याने दोघांना एक नंबर केलेला होता. परत आपला अंगापूरच्या मैदानामध्ये एक बिरजा नावाचा बैल होता आणि बकासूर या दोघांनी सुद्धा मिळवला होता एक नंबर. परंतु खूप दिवस झालं गुलालापासून वंचित आहे आपला बकासूर. आणि नक्कीच त्याला माहिती आहे मैदानामध्ये कमबॅक कसं करायचं कसं नाही, कारण या बैलगाडा क्षेत्रामधले असा एक कमी असा बैल आहे. त्या बैलाचे विक्रम मोडणं एवढं सोपं नाही. 12 वेळा हिंद केसरीचा मानकरी आहे, 2 वेळा महाराष्ट्र केसरी आणि 1 वेळा रुस्तमी हिंद केसरी. आणि नक्कीच बघूया बकासूरला उंबरगाव इटकी या मैदानामध्ये खूप साऱ्या शुभेच्छा देतोय. त्याच्यासोबत जो दोन बैल पळणार आहेत विसापूरकरांचा कार्तिक आणि पुष्पराज, खूप साऱ्या शुभेच्छा बकासूर आणि कार्तिकला पुन्हा एकदा धन्यवाद.